महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी जो हक्कभंग मांडला आहे, प्रश्न राजकीय भांडणाचा नाही आहे, प्रश्न या सभागृहाच्या परंपरेचा आहे. या सभागृहाची परंपरा, या सभागृहाची प्रतिष्ठा आणि या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेल्या पीठासीन अधिकाऱ्याची प्रतिष्ठा जपणं हे सभागृहातील प्रत्येक सदस्याचं कर्तव्य आहे. राजकारणात जो काय रंगपंचमी होते ती आत्ता आपण नगरपरिषदा नगरपंचायतीमध्ये बघितलेली आहे. त्याच्यावर जर हक्कभंग आणायचे म्हटले तर मला वाटतं वर्षात 6 अधिवेशनं ठेवावी लागतील वेगळी याच्यासाठीच. परंतु सभागृहाची प्रतिष्ठा सांभाळताना कोणीही सदस्य असो, उद्या मी असो किंवा आणखीन कोणी असो, ज्या सभागृहाची प्रतिष्ठा इतकी उच्च आहे, ज्या सभागृहाचे सभापती सर्वोच्च स्थानी आहेत, अशा व्यक्तीबद्दल बाहेर बोलणं हे अपमानास्पद आहे आणि या सभागृहाचा तो अपमान आहे. या सभागृहाची ताकद बाहेर दाखवण्याची गरज मला वाटतं या निमित्ताने आलेली आहे. हे सभागृह काय करू शकतं? मी गेले कित्येक वर्ष या सभागृहाचा सदस्य आहे. या सभागृहाने हक्कभंगाच्या माध्यमातून चांगल्या चांगल्यांना शरणागती पत्करायला लावलेलं आहे, एवढी या सभागृहाची ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद कुठल्या एका राजकीय व्यक्तीच्या विरोधात नाही, तर ह्या सभागृहाला कमी समजणाऱ्या प्रवृत्तीच्या बद्दलची आहे. हा जो हक्कभंग आहे तो त्याच्याबद्दलचा आहे की अशा प्रकारे एखाद्या सभागृहाला अपमानित करणं, सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेल्या व्यक्तीला अपमानित करणं आणि त्या बाबतीतचा क्लिअर संदेश ह्या आजच्या या हक्कभंगातनं बाहेर गेला पाहिजे, याच्यासाठी मी उभा आहे. जसं आत्ता विविध वक्त्यांनी सांगितलं की या सभागृहाचे कोण कोण सदस्य होते, मी या सभागृहाची परंपरा बघितलेली आहे. मी या सभागृहात गेले कित्येक वर्ष या सभागृहामध्ये ज्यांनी आम्हाला ज्ञान दिलं, ज्यांना ज्ञानाचं व्यासपीठ म्हटलं जातं, विद्यापीठ म्हटलं जातं, असे सदस्य या सभागृहामध्ये होऊन गेलेले आहेत. मला कोणाशी तुलना कोणाशी करायची नाही, परंतु ह्या सभागृहात येण्यासाठी किती मेहनत लागते, किती ताकद लागते, किती विद्वत्ता लागते, किती बुद्धी लागते, सगळ्याचा कस लावूनच इथे यावं लागतं. दोन्ही सभागृह ही बरोबरीची आहेत. त्या सभागृहात देखील निवडून जाण्यासाठी लोकांचा विश्वास जिंकावा लागतो, त्या सभागृहात जाण्यासाठी पक्षाचा विश्वास जिंकावा लागतो आणि लोकांनी तुम्हाला जर पाठवलं तर या सभागृहात यावं लागतं. या सभागृहात येण्यासाठी पक्षाचा विश्वास जिंकावा लागतो. या सभागृहात येण्यासाठी तुम्ही ज्या मतदारसंघातनं येताय त्या लोकांचा विश्वास जिंकावा लागतो. आणि मला जर विचाराल तर हे सभागृह हे इतक्या उच्च कोटीचं आहे की इथे सहजासहजी प्रवेश मिळत नाही, इकडचा प्रवेश हा मर्यादित आहे.
खाली 288 आहेत, इथे 78 आहेत. 288 मध्ये जाणं एक वेळ तसं त्या मतदारसंघातनं सोपं आहे असं मी म्हणीन, परंतु 78 लोकांमध्ये येणं किती कठीण आहे हे जे लोक येतात त्यांना कदाचित माहिती असेल. या बाबतीत एक वेगळी चर्चा होऊ शकते. परंतु ह्या सभागृहाची प्रतिष्ठा, हे लाल कार्पेट आहे का हिरवं कार्पेट आहे, हे दुष्काळी आहे का हे सदन आहे, काही योग्य नाही आहे. या लाल कार्पेटची जर प्रतिष्ठा बघायची असेल तर ह्या सदनाने ह्या हक्कभंगाच्या माध्यमातून या लाल कार्पेटची ताकद एकदा दाखवून दिली पाहिजे. ही केवळ एका व्यक्तीला दाखवली नाही पाहिजे, ही सगळ्यांना दाखवली पाहिजे जे ह्या लाल कार्पेटला दुय्यम समजतात, या कार्पेटला तुच्छ समजतात. स्थानावरती जर अशा प्रकारचा हल्ला केला असेल तर पक्षविरहित सगळ्यांनी या गोष्टीचा तीव्र निषेध केला पाहिजे आणि आपली ताकद दाखवून दिली पाहिजे. मी ह्या हक्कभंगाला समर्थन करतो आणि ह्या हक्कभंगाच्या माध्यमातून बल्ब गेलेला आहे का 460चा करंट आहे, हे ह्या बल्बच्या आत्ता ताकदीचा प्रश्न निर्माण झाला, मजबूत आहे हे दाखवणं आता गरजेचं आहे. म्हणून मी या हक्कभंगाला समर्थन देतो. हा हक्कभंग यासाठीच महत्त्वाचा आहे की सर्वोच्च स्थानाचा अपमान करण्याची हिंमत, सभागृहाच्या ह्या सभागृहाचा सदस्यांचा अपमान करण्याची हिंमत याच्या पुढे कोणी करू नये, यासाठी या हक्कभंगाचं मी समर्थन करतो.
सन्माननीय.